चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त.
सद्गुरू श्री जनार्दन स्वामी खेर यांचा मी द्वितीय मुलगा अभय जनार्दन स्वामी खेर, माझी पत्नी वर्षा अभय खेर. आम्ही बडोद्याला असतो आणि टाकरखेड्याला उत्सवानिमित्त आम्ही आणि इतर कामासाठी येत असतो. स्वामी इथे टाकरखेड्याला येत असत तेव्हा इथे बुवादादा महाराज म्हणून गृहस्थ होते, त्यांच्याकडे ते पडकं मंदिर होतं. तर त्यांना जनार्दन स्वामी, वासुदेवानंद सरस्वती आणि अक्कलकोट स्वामी हे गप्पा मारताना दिसायचे पहाटे ते उठल्यावर. त्यामुळे त्यांना असं वाटलं की हे कोणीतरी साधू संत आहेत, पण हे खरोखर चांगलेत का, की असे लुबाडणारे वगैरे असे आहे का, म्हणून त्यांनी तपास केला एक वर्षभर. मग ते त्यांना पटल्यावर त्यांनी माझ्या वडिलांना म्हणजे जनार्दन स्वामींना 2 एकर दत्ता मंदिरासकटची जागा दान म्हणून दिली. बुवादादा महाराजांचे एक शिष्य होते विका महाराज पांढरकर. तेव्हा बुवादादा नव्हते, विका महाराज पांढरकरांनी हे दिलं. आणि बुवादादा महाराज सुद्धा गुजरात लिंबडीहून आले होते आणि ते आल्यावर रस्त्यात त्यांच्या डोळ्यात बाबळीचे काटे गेले, त्या आंधळे झाले होते. पण इथे तपश्चर्या केल्यावर त्यांना पुन्हा पुन्हा दृष्टी आली आणि ते सुद्धा मोठे संत झाले होते. तर जनार्दन स्वामींनी हा आश्रम स्थापना केल्यावर हळूहळू त्याची ऊर्जित अवस्था आली आणि खूप चांगलं बांधकाम केलं. वडिलांना नोकरीत असतानाच दत्तप्रभूंनी अंगुष्ठ रूपात दर्शन दिले आणि त्यांच्या भ्रूमध्यामध्ये पाय ठेवले आणि माझे वडील 15 दिवस समाधी अवस्थेत होते. अगदी कापसाच्या बोळाने पाणी किंवा दूध प्यायचे, अगदी कमी जेवण तर नव्हतंच, पण अशा परिस्थितीत आम्ही पाहिलेलं आहे. मग अक्कलकोट स्वामी त्यांच्या स्वप्नात आले आणि म्हणे, जनू तू काय करतोय, असा घरात का बसून आलाय, लोक तुझी वाट पाहतात आणि त्यांचं कल्याण कर, त्यांना निरोगी कर. म्हणे मी कसा जाणार? म्हणून वडील म्हणे माझी मुलं शिकतात, ते आमची परिस्थिती बरोबर नाही, तर मी कसा जाऊ? तेवढं स्वामी ऐकून निघून गेले. मग एकदा प्रत्यक्षात आले आणि स्वामी म्हणे काय चाललंय, तू का निघत नाही, तुझा संसार तू करतो का? काही नाही, आता नोकरी सोड आणि कामाला लाग. मग वडिलांनी 1 महिन्यांनी नोकरी सोडली आणि त्यांनी मग कामाला सुरुवात केली. पुढे हळूहळू लोकांना अनुभव येत गेले आणि वडिलांचं कार्य सुरू झाले. वडिलांनी मग दीक्षा द्यायला सुरुवात केली स्वामींनी सांगितल्याप्रमाणे. शिष्य परिवार वाढत गेला आणि माझे वडील जे कोणी गरीब शिष्य होते, परिस्थिती बरोबर नाही, त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी पैसे दिले, काही मुलींच्या लग्नासाठी सोनं दागिने दिले. असे वडिलांचं म्हणजे कोणाला न लुबाडता त्यांनी जो उभा केला शिष्य परिवार, त्यामुळे लोकांचा खूप विश्वास आहे. आजही लोक सानंद अश्रूंनी त्यांचं गुणगान गात असतात आणि इथे येत असतात आणि त्यांची ही मती पुढे चालू राहावी सगळ्यांनी मदत करावी अशी आमची इच्छा आहे. आणि मग आम्ही वडिलांचा जो हा उद्देश होता सेवा व्हावी, त्यामुळे आम्ही परमहंस सद्गुरू श्री जनार्दन स्वामी खेर चॅरिटेबल ट्रस्ट याची स्थापना केली आणि त्याच्या मार्फत आतापर्यंत आम्ही 19 लाखाची देणगी एज्युकेशन म्हणजे शिक्षणाला, वैद्यकीय आणि गोरगरिबांना खूप मदत केलेली आहे आणि यापुढेही चालू राहील. आणि आता शताब्दी महोत्सव सुरू होणार आहे, त्यानिमित्त आमचे प्रोग्राम आता डिक्लेअर होतील, हे आम्ही पुढे सांगूच.
जनार्दन स्वामींनी म्हणजे मी त्यांना आम्ही लग्नानंतर, लग्नाच्या आधी पण मी त्यांचे अनुग्रह घेतलेलाच होता, पण लग्नानंतर आम्ही त्यांना आप्पाच म्हणायचो. आणि बरंच ते जेव्हा घरी यायचे तेव्हा सेवा हे ते सगळं लोक सगळे शिष्य यायचे, बरीच त्यांची आम्ही सेवा करायचो. आणि कुठलंही काम करायचं असेल तर त्यांचा मार्गदर्शन घेऊनच आम्ही ते काम करायचं. नंतर असंच आम्ही एकदा शिर्डीला चाललो होतो, म्हणजे पुण्याला जात होतो, पुण्याहून येत होतो शिर्डीला, तर शिर्डीपर्यंत पोहोचलो आम्ही. आणि मग तिथे त्यांनी जिथे देह सोडला होता तिथे आमची खूप इच्छा होती दोघांची की आम्हाला त्यांना ती जागा बघायची आहे. जसं शिर्डीवरून साईबाबांचं मुखदर्शनचं जे आहे तिथे आम्ही आलो आणि त्या स्पॉटला अगदी आमची गाडी म्हणजे पाऊस बाहेर जोरात पडत होता आणि आमची गाडी स्लो झाली आणि मोठा प्रकाश आमच्या गाडीत पडला आणि आम्हाला असं वाटत होतं की इथे आम्ही दर्शन घ्यावं, दर्शन घ्यावं, पण त्या रूपानेच आम्हाला ते त्यांचं दर्शन झालं. आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो तर पुढे सगळा अंधार होता, पण तेवढ्याच भागात आम्हाला ते दर्शन झालं त्यांचं.
आणखीन एक सांगायचं असं की माझा मुलगा शिकत होता दुसऱ्या वर्षात इंजिनियर, तर माझे वडील म्हणे की आमच्या गुरु परिवारातील एखादी मुलगी तुला बायको म्हणून करू का? तर मुलगा म्हणाला की मी अजून शिकतोय, नोकरी नाही तर आत्ता काही नाही. म्हणे काय हरकत नाही, तू जेव्हा लग्न करशील, तुझं लग्न झालं की मी माझे डोळे मिटीन.
हो.
आणि त्यांनी आधी सांगितलं होतं की मी शिर्डीजवळच माझा देह सोडीन. स्वामींनी सांगितलं मी रस्त्यात चेंगरून मेलो तरी चालेल, पण लोककल्याणाचं काम थांबवणार नाही. माझ्या मुलाचं लग्न झाल्यावर त्यांनी 9व्या दिवशी देहत्याग केला आणि त्या दिवशी महत्वाचं म्हणजे भीष्म द्वादशी होती.
विश्वदान
जसे भीष्मांनी प्रतिज्ञा केली तसं वडिलांनी प्रतिज्ञा करून त्यांनी त्यांचा देह कार्य संपवलं. आजही ते अनंतात पुष्कळ काम करत आहेत. सगळ्यांची त्यांच्यावर कृपा राहो ही त्यांच्याच चरणी प्रार्थना.
प्रार्थना. अवधूत चिंतन श्री.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.